ठाणे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. कारण एका ठेकेदाराने या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांच्या आबरूची लक्तरं ठाण्याच्या वेशीवर टांगलीत. त्यांनी अनेक आरोप केले. त्यापैकी एक आरोप आहे तो एका लिपिकावरचा. खरं तर लिपिकावर आरोप करण्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांची सगळी जर लक्तर बाहेर काढली असती तर ते योग्य ठरलं असतं. मात्र लिपिकावर राग का? तर आपल्या मर्जीतला आपण सांगू ते करणारा लिपिक तिथे बसवता यावा यासाठी या ठेकेदाराचे प्रयत्न सुरू होते. मागच्या वर्षी त्यांनी तो प्रयत्न केला, मात्र ठाण्याच्या ठेकेदाराला जव्हारचा ठेकेदार भारी पडला आणि तो लिपिक तिथेच बसला. आत्ता जेव्हा नाबार्डचा निधी आला तेव्हा त्या लिपिकाला दमदाटी करून त्यांनी निधी मागण्याचा प्रयत्न केला. खरं तर निधी देणं हे लिपिकाच्या हातामध्ये नाहीये, ते अधीक्षक अभियंत्यांच्या हातामध्ये, त्यांच्या इशाऱ्यावर ते दिलं जातं आणि कसं दिलं जातं हे पूर्वंपार या ठेकेदाराला माहिती आहे. मात्र आता थोडी पत कमी झालेली आहे, कारण सतत बोगस बिलं काढणं आणि त्याची जाहीर चर्चा होणं, विधान परिषदेमध्ये ते प्रश्न येणं, या सगळ्या गोष्टींमुळं अधिकारी सावध झालेले आहेत. आणि त्यांनी जेव्हा हे नाकारलं, म्हणजे खरं तर त्यांना नाबार्डची बिलं दिली गेली दबाव टाकल्यानंतर, हे दबाव तंत्र खूप घातक आहे, ते टाकल्यानंतर त्याला बिलं दिलीही गेली आणि तरी सुद्धा जे काही त्यांनी आरोप केले त्या आरोपांची आता शहनिशा करायला हवी. खरं तर एका लिपिकावर आरोप करणं हे खूप हास्यास्पद आहे. एकूणच यंत्रणा सडलेली आहे. त्याने जे आरोप केलेले आहेत त्या सगळ्या आरोपांची जर चौकशी झाली तर हे सगळे ठेकेदार गोत्यात येतील. मात्र आता चौकशी व्हायला हवी, कारण पीडब्ल्यू मध्ये गँगवार उसळायच्या आधी या सगळ्या प्रकरणांची जर चौकशी झाली आणि प्रामाणिकपणे काम करणं सुरू झालं तरच या गोष्टी थांबतील. पीडब्ल्यू मध्ये बोगस बिलं काढली जातात, काम न करताच बिलं दिली जातात, हे सगळे जे प्रकार जे सुरू आहेत ना ते थांबवण्यासाठी आता मंत्रालय पातळीवरूनच हालचाली सुरू झाल्या पाहिजेत. आणि म्हणून या ठेकेदारांनी जे काही आरोप केलेले आहेत त्या आरोपांची चौकशी ही वरिष्ठ थरावरून झाली पाहिजे आणि एकूणच आता अधिकाऱ्यांनी सुधारलं पाहिजे, कारण ठेकेदार रूपी साप हे तुम्हाला कधी डसतील हे कुणालाही सांगता येणार नाही. म्हणजे तुम्ही त्यांना कितीही दूध पाजलं तरी ते विषच ओकणार. एवढंच ठाणे पीडब्ल्यूच्या अधीक्षक अभियंत्यांनी जर लक्षात ठेवलं तर बरं होईल.